मयुरी हगवणे प्रकरणामध्ये पोलिसांवर कारवाई करा असं महिला आयोगानं म्हटलेलं आहे. महिला आयोगानं गृहमंत्री Devendra Fadnavis आंना पत्र लिहिलंय. मयुरी यांच्या तक्रारीवर कारवाई करण्यात पोलिसांनी दिरंगाई केली असा आरोप सुद्धा महिला आयोगानं केलाय. मयुरी हगवणेला होणाऱ्या त्रासाबद्दल महिला आयोगात तक्रार आली होती असं महिला आयोगाकडून म्हटलं गेलंय. आयोगानं तक्रार दाखल करत पौड पोलिसांना कार्यवाहीचे आदेश दिले होते असंही स्पष्टीकरण महिला आयोगानं दिलंय. आयोगाच्या सूचनेनुसार पौड पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. पोलिसांकडून झालेल्या दिरंगाई अहवाल महिला आयोगानं मागवला होता. पोलिसांकडून झालेली ही दिरंगाई आणि या संदर्भातील अहवाल हा महिला आयोगानं मागवला होता असंही महिला आयोगानं म्हटलेलं आहे. या प्रकरणामध्ये 60 दिवसात आरोपपत्र दाखल करणं अपेक्षित होतं, मात्र विहित मुदतीत आरोपपत्र दाखल झालं नाही असाही आरोप केलाय. आरोपपत्र मुदतीत कोर्टात सादर झालं नसल्याची बाब ही गंभीर आहे असंही महिला आयोगानं म्हटलंय. आरोपपत्रासाठी विलंब का झाला याची गृह विभागानं चौकशी करावी असं या पत्रात म्हटलंय.
ते गुन्हा दाखल झाला पौडमध्ये तुझ्या संदर्भात, त्यावेळेस पोलिसांनी कारवाई केली असतं पुढचं वैष्णवीचं प्रकरण घडलं नसतं, असं सगळं प्रकरण झालं असतं का?
हो, नक्कीच की त्यावेळेस जर पोलिसांनी योग्य ती कारवाई घेतली, म्हणजे हाती लावली असती, त्यावेळेस पण यांना पकडायची भूमिका घेतली असती तर ते नक्कीच आज हे नसतं झालं.
बरं.
तेव्हा महिला आयोगाने काही ॲक्शन घेतली होती? त्यांनी काही म्हटलं होतं?
माझी कंप्लेंट घेत नव्हते.
महिला आयोग.
नाही, पोलीस घेत नव्हते.
हां, पोलीस. हां.
तर त्यांनी त्यावेळेस सहकार्य केलं होतं की कंप्लेंट तुमची घ्यावी म्हणून.
हां.
तेव्हा त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं की ते तुझी कंप्लेंट घेतील म्हणून. त्याच्यानंतर काही झालेलं नाही, म्हणजे नाही.
ॲक्शन काही घेतलेली नाही.
तर निलेश चव्हाणसाठी पोलिसांना हवाय स्टँडिंग.